पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट आहे. त्यामध्ये तुम्हाला चार हजारची बॅग दोन हजारला मिळणार आहे, तर दोन हजारची बॅग एक हजारला मिळणार आहे आणि एक हजारची बॅग फक्त पाचशे रुपयाला मिळणार आहे. किती सुंदर क्लच आहे हा, बघा ना. म्हणजे असं युनिक कलेक्शन आजपर्यंत मी तरी कुठे नाही बघितलं. म्हणजे प्रत्येक बॅग सुंदर आहे इकडची. किती सुंदर आहे असं बटवा. असं घ्या मस्तपैकी आणि जा लग्नात. सगळे सगळ्यांच्या नजरा तुमच्याकडेच. वाव,
त्याच्यात लॉंग मोठा बेल्ट पण येणार मॅम. ही पुश करून ओपन करायचे.
किती सुंदर बॅग आहे. आतमध्ये बघा तुम्ही फक्त की किती छान स्पेस आहे, मस्त आहे. आणि खूप छान छान फॅन्सी फॅन्सी बॅग आहे तिकडे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी crawford market मध्ये आलेली आहे आणि crawford market मध्ये ना अशी अनेक दुकानं आहेत जिथे खूप छान छान गोष्टी स्वस्त मस्त दरात होलसेल रेटमध्ये मिळतात. तर असंच एक दुकान मी तुम्हाला दाखवणार आहे जिथे छान छान पर्स आहेत, जसं की क्लासिक कलेक्शन जे तुम्हाला स्वस्त मस्त दरात मिळणार आहे. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे crawford market मध्ये. crawford market मध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट मार्केटमध्ये यायचं आहे. माझ्या राईट हँड साईडला ड्रायफ्रूट मार्केट आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला एक छोटीशी गल्ली आहे आणि त्या छोट्याशा गल्लीत तुम्ही आलात ना की तुम्हाला एक आर ब्युटी वर्ल्ड नावाचं एक ब्युटी प्रोडक्टचं खूप मोठं होलसेल दुकान दिसेल आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला म्हणजे माझ्या रेड हँड साईडला Remi Collection, रेमी असं दुकान आहे आणि तिथे ना खूप सुंदर बॅग मिळतात. सो आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर क्लासिक कलेक्शन बघूयात. चला तर आता मी रेमी या दुकानात व्हिजिट केलेलं आहे आणि माझ्यासोबत या दुकानातील सोनू आहेत आणि खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप क्लासिक कलेक्शन असलेलं तुमचं हे दुकान आहे आणि खूप सुंदर सुंदर बॅग्स दिसतात मला इथे. सगळ्यात आधी मला सांग की काय काय ऑफर सध्या सुरू आहे, सगळ्यात आधी हे सांगशील. तुमच्या इथे खूप मोठी ऑफर सुरू आहे सध्या आणि त्या ऑफरबद्दल सांगशील आणि काय काय कलेक्शन आहे, किती किती प्राइस आहे, सगळं दाखवशील.
सगळे आहे मॅम. हँड पर्सचे लगावून शोल्डरवरती शोल्डरचा पण पर्स ऑप्शन आहे.
ओके,
बाकी ही जसं ही टोट बॅग बोलताय आणि टोट बॅग पण आहे. बाकी स्लिंग ऑप्शनमध्ये
सो स्टार्टिंग प्राइस काय आहे तुमच्याकडची?
स्टार्टिंग मॅम फाय हंड्रेडचं ही स्टार्टिंग प्राइस आहे मॅम. ही बघा, हो, ही फाय हंड्रेडला येणार.
हे पाचशेला आहे का? वा, म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचा मोबाईल, पर्स, पैसे मध्ये सगळं राहू शकतं है ना?
हो, डेली वेअरसाठी. हो.
आणि या सुद्धा वरच्या सुद्धा फाय हंड्रेडला आहेत का?
नाही, ही सगळीच six fifty, seven fifty, five fifty.
आणि मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा तुमचंच आहे, बरोबर?
हो.
सो अशा सगळ्या तुम्हाला इथे बॅग्स मिळतील.
ही लगेज बॅग वरती
सो आता आपण इथे बघितलं तर अशा बॅग्स आहेत आणि आपण बघू शकतो की किती सुंदर कलेक्शन, क्लासिक कलेक्शन त्यांच्या बॅगचं आहे. वाव, ह्याची काय किंमत आहे?
ही थर्टी फाय हंड्रेडची आहे. आफ्टर डिस्काउंट सेवन्टीन फिफ्टी, सतराशे पन्नासला येणार.
सतराशे पन्नासला येणार.
हो.
वाव, आणि मस्त अशी दणकट बॅग आहे. तर खूप सुंदर सुंदर बॅगचं कलेक्शन आहे. आपण आता तुम्हाला मी बऱ्यापैकी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आपल्याकडे फक्त पंधरा ते वीस मिनिटं असतात नेहमी आणि त्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला सगळं कलेक्शन नेहमी दाखवायचा आमचा प्रयत्न असतो.
आपण बघू शकतो की ही किती छान बॅग आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ही पण सेम प्राइस मॅम.
पस्तीसशे. ह्या सगळ्या पस्तीसशेच्या आहेत का?
हो, नाही, ही सगळी बघा, ही फोर थाउजंडची आहे, टू थाउजंडला येणार. ही पण खूप छान ऑप्शन आहे.
ओके, वाव, किती सुंदर आहे.
त्याच्यात कलर पण आहे.
आणि आपण ह्याचा ही एवढी सुंदर बॅग आहे ना, एकतर मस्त जड दणकट आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कप्पे बघू शकतो, तर आतमध्ये सुद्धा बऱ्यापैकी स्पेस आहे.
बाकी त्याच्या आत कलर पण येणार मॅम, दोन तीन कलर.
हो का?
हो.
म्हणजे ग्रीन कलर वगैरे आहे का असा मागे?
हो, हे बघा, हे डिफरंट पॅटर्न आहे, त्याच्यात पण कलर येणार.
हम्म. असा कलर येतो, बरोबर. छान आहे. म्हणजे तुम्हाला दोन हजार पर्यंत ही बॅग पडते.
हो हो ही ही सतराशे पन्नासला येणार डिस्काउंट करून मॅम.
आणि ही कितीला आहे? किती सुंदर बॅग आहे ही पण. सतराशे पन्नासला.
हो
किती छान बॅग आहे. आणि ह्याच्यात आपण बघितलं ना, आणि तुमचीच ब्रँडची आहे ना? बरं, ह्याची काय गॅरंटी वॉरंटी असते?
हो रॅम जी पण स्टिचिंगमध्ये कधी प्रॉब्लेम आला तर रिपेअर करून भेटणार.
वा, काय सुंदर बॅग आहे. कोणाला तरी गिफ्ट म्हणून द्यायला सुद्धा खूप छान आहे. आणि एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला crawford market मिळणार.
बाकी हे बघा, एक नवीन पॅटर्न आला आहे.
वाव, किती सुंदर बॅग आहे. तुम्ही अशी पण अ, लावू शकता
हॅट शॉर्ट आणि हँड शॉर्ट हँडल पण आहे आणि शोल्डरवरती पण आहे.
आणि तुम्ही हो आणि अशी पण घेऊ शकतो आपण.
हो
वा, सो किती छान आहे. आणि याची पण अ, तेच आहे की आतमधून खूप मस्त मोठा स्पेस आहे.
हो बाकी एक हे बघा, त्याच्या आत लॉंग मोठा बेल्ट पण येणार मॅम.
वाव,
ही पुश करून ओपन करायचे, लॉक ऑप्शन.
किती सुंदर बॅग आहे. ओके, वा, आतमध्ये बघा तुम्ही फक्त की किती छान स्पेस आहे. मस्त आहे. आणि खूप छान छान फॅन्सी फॅन्सी बॅग आहे तिकडे.
त्याच्या आत पॅटिंग ऑप्शन पण येणार लॅपटॉपचे. बाकी सिक्स्टीन फोर्टीन इंचेस लॅपटॉप आरामात येणार.
काय प्राइस आहे ह्याची?
ही थर्टी एटची आहे, नाईन्टीन एकोणीसशेला येणार मॅम.
वाव, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही इकडे बघू शकतात की इथे तुम्ही लॅपटॉप ठेवू शकता.
हो,
याचबरोबर तुमचं बाकीचं सगळं सामान इथे राहणार आहे. एका साईडला लॅपटॉप, एका साईडला ऑफिससाठी लागणाऱ्या गोष्टी, एका साईडला मेकअप आणि असं सगळं कॅश कार्ड सगळं तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर इकडे पण स्पेस आहे, बऱ्यापैकी मोठी बॅग आहे.
मागे पण दिले.
मागे पण स्पेस आहे. इथे पण एक पॉकेट आहे. खूप छान आहे ही बॅग, मस्त आहे, आवडली मला. काय म्हणालात प्राइस याची?
ही वन थाउजंड नाईन हंड्रेडला येणार, एकोणीसशे मॅम डिस्काउंट करून.
एकोणीसशे नऊ.
हो, नाही, एकोणीसशेला येणार डिस हो, वन थाउजंड नाईन हंड्रेडला येणार.
एकोणीसशे नऊ. एकोणीसशेला फक्त. वा, आणि ह्याच्यामध्ये कलर आहेत?
हो, कलर आहे, डिफरंट डिफरंट पॅटर्न आहे, कलर आहे.
कलर ऑप्शन. वाव, किती सुंदर आहे ते. वरती सगळं मोठ्या बॅगसाठी, लॅपटॉपसाठी लागणाऱ्या बॅगचं कलेक्शन आहे. आणि आपण इथे बघितलं तर छोट्या छोट्या बॅग्स आहेत ठेवलेल्या. आता आपण पुढे जाऊयात. पुढे सुद्धा खूप. आणि हे काय आहे हे छोटंसं?
ही नेक पीस आहे मॅडम.
ओ, नेक पीस आहे, म्हणजे पर्सवालाच आहे का?
हो, येस येस मॅम.
किती सुंदर आहे हे. असं आहे का नेक पीस?
हो.
पण ह्याला आपण काही ठेवू शकत नाही ना पर्स वगैरे, म्हणजे पॉकेट डिझाईन मध्ये केलेला नेक पीस आहे.
नाही. हो,
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. वा, म्हणजे जर तुम्हाला पर्सच्या डिझाईन मध्ये नेकलेस हवा असेल ना, तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. एक नंबर.
तर खूप सुंदर आहे हे. आपण पुढे जाऊया. आणि याचबरोबर मला राईट साईडला ना किचन पण दिसतंय, छोटे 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 छोटे. वा, किती छान आहे.
त्याच्यात लॉंग बेल्ट पण येणार.
हो, आणि अ, ही बॅग तुम्हाला आहे
ही फोर्टी टूची आहे, ट्वेंटी वन हंड्रेड, एकवीसशेला येणार.
एकवीसशेला येणार. किती सुंदर, मस्त, आहा, एक नंबर. असं काही रेडिओ टाईप हवं असेल ना, रेडिओ डिझाईन मध्ये, तर असं पण काहीतरी छान आहे. खूप आवडलंय मला. फॉर्टी टू हंड्रेडची आहे, बावीसशेला येणार. असं काहीतरी सिम्पल हवं असेल तर असं पण आहे. आता सध्या लग्नाचा सीझन जवळ येतो आणि लग्नाचा सीझन म्हटलं ना की तुमचे असे मस्त झगमगीत कपडे असतात आणि तुमचे सुंदर असा लुक असतो आणि त्याच्यावर तुम्हाला पर्सेस कुठे चांगल्या मिळत असेल तर तुम्हाला या दुकानात यायचं आहे, कारण का इकडचं कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे आणि सध्या ऑफर असल्यामुळे खिशाला परवडणार आहे.
ही अकराशेला येणार डिस्काउंट करून मॅम.
वा, बघा काय छान आहेत ना इकडच्या बॅग्स. वा.
ही सगळी पार्टीवेअर लग्न बिग्नामध्ये यूज करायचं.
हम्म आणि अ, स- मुळात ना स्पेस पण खूप जास्त आहे, त्यामुळे तुम्ही सगळं तुमचं कॅश, फोन वगैरे सगळं कॅरी करू शकता. आपण पुढे जाऊया. वा, हा एक बटवा बघा किती सुंदर आहे. किती सुंदर आहे असा बटवा. असं घ्या मस्तपैकी आणि जा लग्नात. सगळे सगळ्यांच्या नजरा तुमच्याकडेच.
हो,
वाव, किती सुंदर क्लच आहे हा, बघा ना. म्हणजे असं युनिक कलेक्शन आजपर्यंत मी तरी कुठे नाही बघितलं. म्हणजे प्रत्येक बॅग सुंदर आहे इकडची. वाह, खूप सुंदर आहे. तर अ, आता आपण इकडचं कलेक्शन बघूया आणि इकडचं कलेक्शन पण सुद्धा खूप सुंदर आहे. लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या सुंदर अशा पार्टीवेअर बॅग्स इकडे आहेत.
ही क्लचेस आहे मॅडम लग्नासाठी.
वाव, किती सुंदर सुंदर आहेत क्लच.
ही फोर थाउजंडची आहे, टू थाउजंडला येणार.
दोन हजारला.
बाकी तुम्हाला ही one thousand starting range आहे.
हे ठेवून द्या. Okay, एक हजार का ह्या?
हो, ही ऑप्शनमध्ये.
ओके, एक हजार स्टार्टिंग प्राइस आणि किती सुंदर बॅग आहे. वाव, खूप छान आहे. मस्त मस्त बॅग्स आहेत आणि एक हजार पासून इथे आहेत स्टार्टिंग. कदाचित थोडं तुम्हाला महाग वाटू शकतं, पण बाहेरच्या कम्पेअर टू बाहेरच्या रेटमध्ये तुम्हाला ह्याच प्राइसमध्ये बाहेर सुद्धा मिळतात. गॅरंटी वॉरंटी दिली जाते. सो तुमच्या बॅगला काही झालं तर ते थोडं रिपेअर करून दिल्या जातात बॅग्स.
हो.
आणि सुंदर सुंदर आहेत आणि वर्थ आहेत. म्हणजे पैसे तुम्ही तीन चार वर्ष ही आरामात अ, वापरू शकता बॅग.
हो हो काहीच प्रॉब्लेम नाही येणार मॅम.
येत नाही ना काहीच प्रॉब्लेम? येस. सो आपण आता अशा बॅग्स बघितलेल्या आहेत. आपण हे क्लचेस बघूया. खूप सुंदर आहे आणि ह्याच्या प्रत्येक बॅगवर त्यांच्याकडे सध्या पन्नास टक्क्यांचा ऑफ सुरू आहे. वा. सो या साईडला बघितलं ना, लेफ्ट हँड साईडला, तर सुद्धा खूप छान छान बॅग्स आहेत. मला फक्त अ, ही बॅगची प्राइस सांगता का?
ही फाईव्ह थाउजंडची आहे, ट्वेंटी फाय हंड्रेडला येणार मॅम.
वाव. आणि ही एक सुंदर बॅग वाटते मला, व्हाईट.
ही अबाउट टू थाउजंड फाय हंड्रेडलाच येणार डिस्काउंट करून. मग ही क्वालिटी खूप छान आहे ऑप्शन मॅम.
ही का?
रॉड बेल्ट पण येणार त्याच्यात.
वाव, खरंच सुंदर बॅग आहे. व्हाईट कलर आहे. वाव, किती क्यूट आहे हे. काय प्राइस आहे ह्याची?
ही थ्री थाउजंडची, फिफ्टीन हंड्रेड, पंधराशे.
पंधराशेला येणार.
हो.
सो ह्या बऱ्यापैकी म्हणजे एकसारख्याच रेंज आहेत.
ही बघा, ही वन थाउजंडला येणार डिस्काउंट करून.
वा, दोन हजारची आहे म्हणजे. सो आपण हे बघितलं. हे कितीला आहे?
ही वन थाउजंडला येणार.
एक हजारला. आणि या कितीला आहेत?
ही फोर हंड्रेडला येणार डिस्काउंट करून. गिफ्ट द्यायचे तर कलर शेड आहे, ब्लू आहे आणि गोल्ड आहे, सिल्वर आहे, पाच सहा कलर येणार.
हम्म.
ही फोर हंड्रेडला येणार, ओनली फोर हंड्रेड.
फक्त चारशे रुपये.
हो.
किती सुंदर, मस्त आहे. आणि हे सगळे क्लच चारशेला आहेत का?
नाही, ही सहाशे. ही सगळी सकाळ वेगळी वेगळी आहे price, seven fifty, eight fifty असं येणार, सिक्स फिफ्टीला येणार.
ओके, व- मस्त. आणि हे बघा ना आपण किती, हा किती सुंदर क्लच आहे. हा कितीला आहे?
ही एट हंड्रेडला येणार, आठशे मॅम, डिस्काउंट करून.
हम्म, नाईस. म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये. असे क्लच महाग मिळतात बाहेर, सोळाशे रुपयाला वगैरे मिळतात, पण इथे स्वस्त आहे.
हो.
आणि आपण आता लेफ्ट हँड साईडला बघितलं तर पुन्हा पर्सेस दिसत आहेत छान छान. या या पर्सची काय किंमत आहे? आणि ह्याला वुडन आहे का?
ही टू थाउजंडची आहे, वन थाउजंडला येणार मॅम.
हे वुडन आहे का?
हो, हे वुडन हँडल आहे.
पण हे खराब नाही होत?
ही असं ओपन करायची.
ओके, हे खराब नाही होत?
नाही, काहीच नाही होणार मॅडम.
ओके, कापडी आहे आणि वरून लाकूड आहे. आणि काय प्राइस म्हणाला त्याची?
ही वन थाउजंडला येणार.
एक हजारला. स्वस्त मस्त दरात आहे.
हे बघा, ही थ्री फिफ्टीला येणार डिस्काउंट करून मॅडम.
वाव.
बाकी ही फोर फिफ्टीला येणार.
आणि हे कितीला आहे?
ही सेवन हंड्रेडला येणार.
सातशे रुपये. वा.
हो.
आणि ही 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 पण किती सुंदर आहे.
कोणते? ही फिफ्टीन हंड्रेडला येणार मॅम, वुडन हँडल.
पंधराशे.
हो.
ओ नाईस. यस,
एक ही बघा, सहाशे पन्नासला येणार डिस्काउंट करून.
नाईस. आणि ह्या सगळ्या, ही कितीला आहे?
ही एक ऑप्शन आहे, ही फिफ्टीन फोर्टीन हंड्रेडला येणार आफ्टर डिस्काउंट.
चौदाशे.
हो, बाकी कलर शेड आहे, दोन दोन तीन तीन कलर येणार.
ओके ओके. आणि ह्या सगळ्या बॅग?
ही सेवन फिफ्टी, एट फिफ्टी. बाकी एक बघा, थ्री फिफ्टीला येणार, तीनशे पन्नास.
ही का?
ही वेस्ट पाऊच आहे आणि चेस्टवरती पण घेऊ शकतो.
किती छान आहे. हम्म.
हो.
सो अशा सुद्धा भरपूर ऑप्शन्स आहेत. आणि आपण बघितलं तर मागे सुद्धा भरपूर अशा मोठ्या मोठ्या बॅग्स दिसतात. सध्या तुम्ही इकडची गर्दी बघू शकता की किती गर्दी लोक इथे करतात. सो आपण मागे बघितलं ना इथे तर अ, इथे काय ऑप्शन आहे सध्या?
बॅकपॅक मधून पण आहे मॅडम, बॅकपॅक हवे तर. हो.
बॅकपॅक आहेत का? तो एक अ, तो एक बॅकपॅकचा ऑप्शन काढू शकता एक तिकडचा?
हो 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 दाखवतो मग. ही बघा, ही हँडमध्ये पण कॅरी करू शकतो आणि बॅकपॅक पण ऑप्शन आहे.
हम्म. आणि असं खूप असं कार्टून मध्ये पण आहेत ह्या बॅग्स. याची किंमत काय आहे?
ही थर्टी फोरची सेवन्टीन हंड्रेडला येणार, सतराशे.
सतराशे रुपयाला येणार का?
हो.
वा वा, किती छान आहे हे बॅकपॅक आहेत मस्त.
एक ही पण ऑप्शन आहे, त्याच्या आत कलर पण आहे दोन तीन.
आणि सध्या फिफ्टीन पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट आहे, त्याच्यामुळे स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि असं काहीतरी हवं असेल ना तुम्हाला, फंकी प्रोडक्ट्स आवडत असतील तर फंकी सुद्धा खूप सुंदर सुंदर बॅग आहेत इथे. सगळ्या फंकी बॅग्स आहेत आणि सगळ्यावर पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट तुम्हाला इथे मिळणार आहे सध्या. सो खूप छान छान आहे. आणि ह्या बॅगवर बघा असं मस्त कार्टून्स दिलेत, मस्त डॉग आहे.
ही थर्टी टूची आहे, सिक्स्टीन हंड्रेडला येणार मॅम, सोळाशेला येणार.
सोळाशेला.
हो.
हम्म. प्रत्येक बॅगवर सध्या डिस्काउंट सुरू आहे. सो हा पण खूप सुंदर ऑप्शन आहे. हा एक पॅटर्न काढता का ब्लॅक? वा. आणि कोणाला ते गिफ्ट वगैरे करायला सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत. एक हजारात तुम्ही छान असं अ, आयुष्यभर लक्षात राहणार असं गिफ्ट तुम्ही देऊ शकता.
बाकी ही बघा, ही नाईन हंड्रेड ऑप्शनमध्ये येणार.
नऊशे रुपये ना?
हो.
वा. आणि ही
ही फिफ्टीन हंड्रेडला येणार मॅम, पंधराशे.
पंधराशे.
हो.
सो खूप, हो, क्वालिटीच्या बाबतीत खरंच एक नंबर आहे इकडे.
क्वालिटी खूप छान आहे, क्वालिटीचं काय.
आणि ही खूप सुंदर असं बॅग आहे. हे बघा, ही कितीला आहे?
ही फिफ्टीन हंड्रेडला येणार.
पंधराशेला.
हो.
ते पुश करून लॉक करायचे.
हम्म. वाव, काय छान आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे.
बाकी बघा, ही बॉक्सेस क्लचेस मध्ये येणार तुम्हाला.
हम्म.
ही एट हंड्रेड स्टार्टिंग रेंज आहे ऑप्शन मध्ये मॅम.
येस, खूप सुंदर आहेत. क्लचचं तर कमाल कलेक्शन इकडे आपण बघू शकतो. खूप सुंदर कलेक्शन आहे. स्लिंग बॅगचं सुद्धा खूप छान छान कलेक्शन आहे आणि मुळात ना फंकी सुद्धा कलेक्शन इथे छान छान आहे. आता जर तुम्हाला काही ट्रान्सपरंटमध्ये हवं असेल तर ट्रान्सपरंट सुद्धा वॉलेट सुद्धा आहेत आणि वॉलेटची किंमत फक्त थ्री फिफ्टी पासून सुरुवात होते ना, तीनशे पन्नास पासून सुरुवात होते इथे बॅग्सची.
हो मॅम.
आणि एवढं सुंदर कलेक्शन हे बघा, तर हे साडेतीनशे
ही बघा, पन्नास पन्नासला येणार मॅम.
पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये आहे हे आणि खूप सुंदर आहे असं.
हो, फक्त पन्नासला येणार.
अ, जर तुम्हाला वॉलेट्स हवे असतील तर हे कितीला आहे?
ही फोर हंड्रेडला येणार मॅम. फोनच्या बी पैसे आरामात सातवी ऑप्शन येणार.
चारशे. हम्म. वा, आणि हे सगळं तुमचं कलेक्शन आहे ना?
ऑप्शन पण आहे. हो.
असं ग्रीन कलरच्या तुम्हाला शेडमध्ये हवं असेल, काहीतरी येल्लो ग्रीन असं शेडमध्ये हवं असेल तर असं सुद्धा बॅग्स मिळणार आहेत तुम्हाला इथे. वाव, खूप सुंदर आहे. छान छान कलेक्शन. आणि असं काहीतरी मोत्यामध्ये हेवी कलेक्शनमध्ये तुम्हाला हवं असेल ना, असं फोन ठेवून थोडंसं असं खूप सुंदर असं घेऊन जायचं असेल कुठेतरी पार्टी वेअरसाठी, तर ते सुद्धा खूप छान छान बॅग्स आहेत. आता तुम्ही ही बघा. सो फक्त तुम्ही एक छान सिंपल ड्रेस घातला आणि फक्त बॅग अशी एखादी घेतली ना तर काय सुंदर वाटेल माहितीये का. वाव, बघा तुम्ही फक्त की किती छान फिनिशिंग आहे या बॅगचं. छत्तीसशेची आहे तुम्हाला.
अठराशेला येणार डिस्काउंट करून.
अशा खूप सुंदर सुंदर क्लच आहेत. आपण ही एक बघूया. वाव, ही खूप सध्या फॅशन आहे. तुम्ही मस्त अशी बॅग घ्या आणि जा कुठच्या तरी पार्टीमध्ये किंवा कुठेही फंक्शनमध्ये, तुमच्या बॅगकडे नक्कीच नोटीस केलं जाईल. अशा बॅग आहेत इथे, सुंदर सुंदर बॅग्स आहेत, खूप सुंदर कलेक्शन आणि सगळ्यावर डिस्काउंट आहे, त्यामुळे आरामात खिशाला परवडणाऱ्या बॅग्स आहेत.
ही बघा मॅम, पोटली ऑप्शन मध्ये युनिक ऑप्शन आहे.
वाव, <laughs> किती छान आहेत, किती सुंदर बॅग आहे. वा, आणि असे क्लच आहेत, फंकी तर खूप सुंदर सुंदर बॅग्स आहेत. आपण अशा ह्या सगळ्या बॅग किती सुंदर सुंदर बॅग्स आहेत. वाव, ही एक किती सुंदर क्लासिक बॅग आहे, बघू शकतो आपण. अशी बॅग घ्या जी ज्याने तुमच्या सगळे, अ, जिकडे जाल तिकडे तुम्हाला सगळे नोटीस करतील. अशी प्रत्येक वेळी बॅग घ्या आणि अशाच बॅग्स इकडे आहेत, कारण की एवढं सुंदर कलेक्शन आहे ना बॅगचं इथे. वाव, हे बघा, ह्याची काय प्राइस आहे?
ही फोर्टी फाईव्हची टू टू फाय झिरोला येणार.
ओ वा, किती सुंदर आहे.
बावीसशे पन्नासला येणार मॅम डिस्काउंट करून.
ठेवून द्या. आणि याच्यामध्ये सु-, खूप सुंदर बॅग्स आहेत आणि सगळं स्टो, अ, स्टोन वर्क केलेलं आहे. आता एक अजून क्यूट बॅग तुम्हाला मी दाखवते. ही बघा, मस्त असं घर आहे याच्यावर आणि अँटिक बॅग आहे एकदम.
पुश करून ओपन करायचे, बटनला पुश करून.
काय प्राइस आहे ह्याची?
ही थ्री थाउजंडला येणार मॅम.
तीन हजारला.
हो,
वा, ही पण तुमच्याच ब्रँडची आहे?
इम्पोर्टेड ऑप्शन आहे मॅम.
ओके.
आणि इथे सुद्धा मस्त पार्टीवेअर दिसत आहेत बॅग्स. इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही, इथे स्टोन वर्क मधले बॅग्स आहेत, स्लिंग बॅग्स आहेत या सगळ्या. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची ह्या bags?
ही एटीन हंड्रेडला येणार मॅम स्टार्टिंग.
कोणती पण?
हो, बाकी हे विथ हँडल जे आहे हे टू थाउजंड स्टार्टिंग आहे त्याची.
हम्म. आणि ह्या खराब नाही ना होत बॅग्स?
नाही मॅडम, हे फक्त पडायला नाही पाहिजे, नाही तर ही तुटणार बाकी जोरामध्ये पडलं तर.
ओके.
ही रेझिन ऑप्शनची आहे.
काय आहे हे? स्टोन आहे का?
रेझिन आहे, resin.
Okay.
Yes ma'am.
So असं खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
ब्रायडलचा बाकी ऑप्शन ही बघा, ही सगळी ब्रायडलचं येणार.
हे सगळं ब्रायडल ऑप्शन आहे ना?
हो,
ब्रायडलचं पण खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि हे सगळं काय आहे?
ही मिरर आहे मॅम, ही वन फिफ्टीला येणार.
कितीला आहे हा? वन फिफ्टीला. ओके.
ही बघा, ही अलग क्लचेस आहे.
किती सुंदर आहे ही बॅग, छोटीशी क्यूट ब्रायडल कलेक्शन आहे. जर तुम्ही सायडर्स म्हणून असाल तर तुम्हाला हा ऑप्शन खूप छान आहे. आणि जर ब्रायडल म्हणून तुम्हाला हवे असतील तर तुम्ही वर बघू शकता किती सुंदर सुंदर ब्रायडलचे कल कलेक्शन इकडे आहे. छान छान आहे. वर एकदा आपण कॅमेरा पॅन करूयात आणि वर बघूयात की किती सुंदर सुंदर कलेक्शन ब्रायडलचं आहे. फक्त छान कलेक्शन आहे ब्रायडलसाठीचं आणि एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला रेमी या शॉपमध्येच मिळणार आहे. तो सध्या इथे डिस्काउंट सुरू आहे आणि एवढा हा पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट आहे. त्यामध्ये तुम्हाला चार हजारची बॅग दोन हजारला मिळणार आहे, तर दोन हजारची बॅग एक हजारला मिळणार आहे आणि एक हजारची बॅग फक्त पाचशे रुपयाला मिळणार आहे. सो खूप सुंदर असं कलेक्शन बघितलं. तर इकडची प्राईस पन्नास रुपये स्टार्टिंग आहे. आपण त्या छोट्या पर्स पन्नास रुपयाला बघितलेल्या आहेत आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. नक्की व्हिजिट करा, शॉपिंग करा आणि यांच्या ऑफर्सचा नक्की लाभ घ्या, कारण की ही ऑफर फक्त एक दोन महिनेच असणार आहे आणि इथे तुम्ही लवकरात लवकर या, कारण की स्टॉक खूप सुंदर आहे सध्या आणि सुंदर स्टॉक हा लवकर संपतो, त्याच्यामुळे लवकर या आणि खरेदी करा. पण आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.
अशी बॅग घ्या, जिकडे जाल तिकडे तुम्हाला सगळे नोटीस करतील. अशी प्रत्येक वेळी बॅग घ्या आणि अशाच bags इकडे आहेत, कारण की एवढं सुंदर कलेक्शन आहे ना बॅगचं इथे.